संजय पवार साहेब हे सुद्धा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आजपर्यंत काम केलेलं आहे. तर त्यांना सुद्धा मी पहिल्यांदा विनंती केली की जर काय तुमच्या बदली जर का दुसरं कोण नेमणार असतील तर त्या पदाला मी सुद्धा इच्छुक आहे, की मी सुद्धा एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. आजपर्यंत कुठेही इकडे तिकडे गेलेलो नाही आहे. शिवरायांचा आशीर्वाद हा माझ्या पाठीशी शंभर टक्के राहील याचा विश्वास आहे आणि त्याच पद्धतीनं माननीय पक्षप्रमुख सुद्धा माझ्यावर ही जबाबदारी नक्की देतील असा विश्वास मला वाटतो.
सध्या कोल्हापूर जिल्ह्याचे विद्यमान जे जिल्हा प्रमुख आहेत आणि शिवसेनेचे उपनेते संजय पवार ते आणि विद्यमान शहर प्रमुख रवी इंगवले या दोघांमध्ये शीतयुद्ध सुरू आहे या पदावरून. तर या संदर्भात तिसरा चेहरा जिल्हा प्रमुख पदासाठी पुढे आलाय तो म्हणजे हर्षल सुर्वे. आपण हर्षल यांच्याकडून जाणून घेऊया या संदर्भात. काय सांगाल हर्षल या संदर्भात?
की आता पहिल्यांदा मीडियाच्या माध्यमातूनच कळालं की शिवसेनेच्या पदाधिकारी बदलाची चर्चाही सुरुवात झाली. त्यामुळं आम्ही सुद्धा गेले बरेच वर्ष, म्हणजे साधारण एक वीस वर्ष झालं मी शिवसैनिक, एक सामान्य शिवसैनिक म्हणून काम करतोय. पक्षानं माझ्याकडे आदित्य साहेबांनी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून जबाबदारी दिली. ती पाच वर्ष मी काम चांगलं ग्रामीण भागात म्हणजे गगनबावड्यापासून ते चुये, भुये, शिये या भागापर्यंत मी काम केलं. मग कोल्हापूर दक्षिण, उत्तर आणि करवीर, पन्हाळा तालुक्यात सुद्धा माझी चांगली बांधणी होती. गगनबावडे बावड्यामध्ये चांगली बांधणी होती. मी सांगरुळच्या टप्प्यात माझा चांगला संपर्क होता. त्यामुळं इथली राजकीय आणि सामाजिक जी काय परिस्थिती आहे त्याचा मी मला चांगली माहिती आहे. त्याच्यानंतर मला पाच वर्षानंतर आदित्य साहेबांनी मला युवा सेनेच्या राज्यकार्य विस्तारक म्हणून हे पद दिलं आणि रायगड जिल्ह्याच्या संपर्काची जबाबदारी दिली. ती सुद्धा मी ताकदीनं दीड ते दोन वर्ष पार काढली. त्याच्यानंतर मला काही एक महिनाभर गुजरातमध्ये सुद्धा निवडणुकीच्या संदर्भात जिथं मराठा वोटर्स आहेत, मराठी भाषिक लोक राहतात, तिथं सुद्धा मला इलेक्शनच्या वेळी जबाबदारी दिली. माननीय अरुण दुधवडकर यांच्या नेतृत्वाखाली मी तिथं गुजरातमध्ये सुद्धा एक महिनाभर जाऊन राहून तिथं पण प्रचाराची धुरा सांभाळलेली आहे. त्यामुळे पक्षानं जी जी काय माझ्यावर जबाबदारी दिली ती प्रामाणिकपणे पार पाडलेली आहे. त्याच्यानंतर मी आता तुम्ही म्हटलं की युवा सेना, तर मी शिवसेनेचा शहर समन्वयक म्हणून आता काम करतोय. तर हे करत असताना ज्यावेळी चर्चा अशी समोर आली की पदाधिकारी काहीतरी बदलाची चर्चा झाली, आपणही यात मागं राहायला नको म्हणून मी पण माननीय संजय पवार साहेब हे सुद्धा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आजपर्यंत काम केलेलं आहे. तर त्यांना सुद्धा मी पहिल्यांदा विनंती केली की जर काय तुमच्या बदली जर का दुसरं कोण नेमणार असतील तर त्या पदाला मी सुद्धा इच्छुक आहे. जर काय नसतील तर तर तुम्ही आहेत, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू. तशाच पद्धतीने मी मग आमच्या प्रोटोकॉलनुसार आमचे संपर्क प्रमुख आहेत विनायक राऊत साहेब आहेत, अरुण दुधवडकर साहेब, विनायक राऊत साहेब, अनिल देसाई साहेब यांना जाऊन भेटून मी प्रत्यक्षात लेखी त्यांना मागणी केलेली आहे की मी सुद्धा एक निष्ठावंत शिवसैनिक आहे. आजपर्यंत कुठेही इकडे तिकडे गेलेलो नाही आहे, डगमगलेलो नाही आहे. किंवा ज्यावेळी आम्ही तुम्ही आता बघितलं की सोशल मीडिया आणि याच्या माध्यमातून जे आम्ही काम केलं हे या निवडणुकीत असेल किंवा मागच्या, हे महाराष्ट्रभर गाजलं.
तर ती जे म्हणजे अंगावर समोरच्याला घेऊन काम केलेलं आहे. मग ह्या कुठल्याही गोष्टीला न डगमगता, न घाबरता आम्ही काम केलेलं आहे. आणि शिवसैनिक लढायला भिडायला हा नेहमीच तयार असतो, त्या दृष्टीनं आमचं काम आहे. मग माझ्यासारख्या एक प्रामाणिक शिवसैनिकाला ही जबाबदारी द्यावी नक्कीच. आजचं जसं ज्या पद्धतीचं जे फुटाफुटीचं झालेलं आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा एक ऊर्जित अवस्था आणण्याचं काम माझ्या माध्यमातून नक्कीच येईल. तुम्ही जशा पद्धतीने म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका केलेली, त्यामुळं ती वकब आणि शिवरायांचा आशीर्वाद हा माझ्या पाठीशी शंभर टक्के राहील याचा विश्वास आहे. आणि त्याच पद्धतीनं माननीय पक्षप्रमुख सुद्धा माझ्यावर ही जबाबदारी नक्की देतील असा विश्वास मला वाटतो.